नवरात्रीचा पहिला कलर असणार आहे येलो कलर. येलो कलर मध्ये मी खास पेशवाई सिल्क मध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नंतर नवरात्रीचा दुसरा कलर असणार आहे आपला ग्रीन कलर. ग्रीन कलर मध्ये मी तुमच्यासाठी खास लोटस पैठणी घेऊन आलेली आहे. लोटस पैठणी असणार आहे, याच्यावर पूर्ण बॉर्डर वर्क असणार आहे. थर्ड डेला असणार आहे ग्रे कलर. तर ग्रे कलर मध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साऊथ ब्रॉकेट मध्ये अप्रतिम अशी ट्रेंडिंग नवीन कलेक्शन. नवरात्रीचा चौथा कलर असणार आहे सगळ्यांचा favourite orange colour. Orange colour मध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले मोर पैठणीचा वर्क, तीही 3410 मध्ये व्हाईट कलर मध्ये पाचवा दिवस. ओके, पाचवा दिवसाचा असणार आहे आपला व्हाईट कलर. ही सहावा दिवस असणार आहे आपला सर्वांचा फेवरेट रेड कलर तर सर्वांना आवडतो. तर नवरात्रीचा सातवा कलर असणार आहे पीकॉक सिल्क. पीकॉक सिल्क मध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी भरपूर व्हरायटी घेऊन आलेली आहे. त्याच्यापैकी आपली असणार आहे एक बनारसी शालू कलेक्शन. बनारसी शालू कलेक्शन मध्ये मी तुमच्यासाठी 6080 रुपयाला मात्र भेटणार आहे ही बनारसी शालू. पिंक कलर आपला असणार आहे नवरात्रीचा आठवा कलर. नवरात्रीच्या आठव्या कलर मध्ये येऊन जाते ऑल ओव्हर डिझाईन वर्क, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन मध्ये येणार आहे आपल्याकडे. त्याच्यावरचे तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा. आता शेवटचा कलर राहिलेला आहे मंडळी पर्पल कलर. पर्पल कलर मध्ये मी तुमच्यासाठी पहिला व्हरायटी दाखवणार आहे. उत्सव नवरात्रीचा रंग भक्ती आणि आनंदाने भरलेला. तर मी खास नवरात्रीसाठी 9 रंगाचे कलर घेऊन आलेले आहे, डिझाईन व्हरायटीचे, तेही अगदी कमी रेटच्या साड्या घेऊन आलेले. तर वेळ न घेता आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपल्या नवरात्रीचा पहिला कलर असणार आहे येलो कलर. येलो कलर मध्ये मी खास पेशवाई सिल्क मध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मात्र ह्या साडीची रेट असणार आहे 2850 मध्ये पेशवाई सिल्क असणार आहे येलो कलर मध्ये. तर याच्यामध्ये मी तुम्हाला डिझाईन कलर व्हरायटी दाखवून देते आहे. कलर तर आपला येलो कलरच असणार आहे. याच्यामध्ये असणार आहे ही महाराणी पैठणी. महाराणी पैठणी नंतर साऊथ ब्रॉकेट मध्ये आपल्याकडे येलो कलर मध्ये आहे, अप्रतिम अशी सुंदर डिझाईन असणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कांजीवरम मध्ये येलो कलर शोधत असाल तर कांजीवरम मध्ये अप्रतिम अशी कलर कॉम्बिनेशन मध्ये मी घेऊन आलेली आहे येलो कलर मध्ये. आणि जर तुम्हाला आवडत असेल आपली सुंदर अशी बनारसी शालू कलेक्शन, तर बनारसी शालू कलेक्शन मध्ये 4180 रुपयाला मी घेऊन आलेले येलो कलर मध्ये. तर एवढे सारे व्हरायटीचे आपल्याकडे येलो कलर मध्ये असणार आहे. हा असणार आहे आपला नवरात्रीचा पहिला कलर. त्याच्यानंतर नवरात्रीचा दुसरा कलर असणार आहे आपला ग्रीन कलर. ग्रीन कलर मध्ये मी तुमच्यासाठी खास लोटस पैठणी घेऊन आलेले आहे. लोटस पैठणी असणार आहे, याच्यावर पूर्ण बॉर्डर वर्क असणार आहे. पेशवाईमध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी ग्रीन कलर घेऊन आलेली आहे 2850 ला. अप्रतिम असे सुंदर मोर डिझाईन असणार आहे. ऑरेंज कलरचं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. जर तुम्ही प्युअर मध्ये साडी शोधत असाल ग्रीन कलरची तर प्युअर मध्ये सुद्धा मी घेऊन आलेले आहे या प्रकारे ग्रीन कलरची साडी. त्याच्यानंतर जर तुम्ही धर्मावरम मध्ये बघत असाल तर धर्मावरम मध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे green colour, all over design work असणार आहे, कॉपर जरीचा वर्क असणार आहे, सुंदर असा कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पिंक कलरचं तुम्हाला याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर असणार आहे. तर मी याच्यामध्ये तुमच्यासाठी शालूमध्ये सुद्धा घेऊन आलेले सेल्फमध्ये ग्रीन कलर. तर ह्या वर्षीचे नवरात्रीचे कलर सर्व विअर करा आपल्या shagun textile market बरोबर, कारण की आपल्या shagun textile market वेगवेगळ्या कलर तर वेगवेगळे असणारच आहेत, व्हेरायटी सुद्धा वेगवेगळी असणार आहे. ही असणार आहे ग्रीन कलरची, सेकंड डेचा ग्रीन कलरचा आपला शालू कलेक्शन.
नेक्स्ट डे आपला असणार आहे थर्ड डे. थर्ड डेला असणार आहे ग्रे कलर. तर ग्रे कलरमध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले साऊथ ब्रॉकेटमध्ये अप्रतिम अशी ट्रेंडिंग नवीन कलेक्शन, अप्रतिम अशी सुंदर बॉर्डर डिझाईनमध्ये. आणि ही असणार आहे आपली पूर्ण साडी, जसे की तुम्ही बघू शकता, हे बघा. ओके, तर ग्रे कलरमध्ये तुम्हाला पेशवाई पाहिजे आहे तर पेशवाई सुद्धा असणार आहे आपली ग्रे कलरमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला थोडं लाईट ग्रे कलर पाहिजे आहे तर ती सुद्धा मोर डिझाईन वर्कमध्ये असणार आहे. सुंदर असं कलर कॉम्बिनेशनमध्ये असणार आहे ग्रे कलर या प्रकारे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही प्युअरचा ग्रे कलर शोधत असाल तर प्युअरचा ग्रे कलर आपल्याकडे असणार नाही असं होईलच का, तर ते सुद्धा आपल्याकडे असणार आहे. अप्रतिम असं सुंदर पॅकेजिंगमध्ये असणार आहे, प्युअरमध्ये असणार आहे ग्रे कलर. तर हे झालं आपलं 3 दिवसापर्यंत. पहिला कलर असणार आहे yellow, second green, third grey colour. तर नवरात्रीचा चौथा कलर असणार आहे सगळ्यांचा favourite orange colour. Orange कलरमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले मोर पैठणीचा वर्क, तीही 3410 मध्ये अप्रतिम अशी कॉन्ट्रास्ट कलरमध्ये घेऊन आलेली आहे ऑरेंज कलरमध्ये. आणि सुंदर, सगळ्यात सुंदर म्हणजे 4000 मात्र 4500 ला तुम्हाला पूर्ण भरलेली अशी ऑरेंज कलरची सुंदर अशी बनारसी शालूमध्ये घेऊन आलेले ह्या प्रकारे असणार आहे. त्याच्यानंतर जर साऊथ ब्रॉकेट, मी सर्वच व्हरायटी दाखवणार आहे, तुम्ही घाबरू नका. आता ही असणार आहे साऊथ ब्रॉकेटमध्ये असणार आहे आपली ऑरेंज कलर कलेक्शनमध्ये. आणि आपला असणार आहे प्युअर, प्युअरचा सुद्धा असणार आहे ऑरेंज कलरमध्ये अप्रतिम अशी सुंदर कलर कॉम्बिनेशन बघा, ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर सुंदर अशी तुम्ही उठून दिसणार आहे नवरात्रीमध्ये एवढे सुंदर कलर वेअर केल्यानंतर. हा आपला ऑरेंज कलर झाला. त्याच्यानंतर जर तुम्ही व्हाईट कलरमध्ये सुद्धा आमच्याकडे भरपूर कलेक्शन आहेत, भरपूर व्हेरायटी आहेत. तर हा असणार आहे आपला व्हाईट कलरमध्ये पाचवा दिवस. ओके, पाचवा दिवसाचा असणार आहे आपला व्हाईट कलर. ही असणार आहे आपली एक कांजीवरम, ही असणार आहे आपली लोटस पैठणी असणार आहे, सुंदर अशी लोटस पैठणी असणार आहे. त्याच्यानंतर डिझायनर पैठणीमध्ये सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहे, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. प्युअरमध्ये शोधत असाल तर प्युअरमध्ये आपल्याकडे मात्र भेटणार आहे 13,110 रुपयाला, 13,110 रुपयाला प्युअरची भेटणार आहे, प्युअर सिल्कची साडी भेटणार आहे shagun textile market मध्ये. ओके, तर एवढं सुंदर झालं आपल्या 5 दिवसापर्यंत झालं. तर असे सुंदर साड्या घेण्यासाठी तुम्हाला यायला लागेल shagun textile market Mumbai Kalyan मध्ये. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. ऑनलाईन ऑर्डरसाठी आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही कोणत्याही साडीचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला पाठवू शकता. तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्हाला तीच साडी घरी बसल्या बसल्या सेम भेटणार आहे त्याच रेटमध्ये. तर हे झालं आपला पाचवा दिवस. सहावा दिवस असणार आहे आपला सर्वांचा फेवरेट रेड कलर तर सर्वांना आवडतोच. तर त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी भरपूर व्हेरायटी आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. तर पहिली व्हेरायटी असणार आहे आपली पेशवाई सिल्कमध्ये रेड कलरमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर साऊथ ब्रॉकेट, साऊथ ब्रॉकेटचं कलर कॉम्बिनेशन ग्रीन आणि रेड कलर, सुंदर कलर कॉम्बिनेशन असणार आहे. त्याच्यानंतर आपली येऊन जाते कांजीवरम. कांजीवरममध्ये सुद्धा तुम्हाला अप्रतिम अशी ऑल ओव्हर डिझाईन वर्क असणार आहे. त्याच्यानंतर येऊन जाणार आपल्याला प्युअर सिल्कची साडी. त्याच्यानंतर येऊन जाते आपली शालू, बनारसी शालूमध्ये 8550 असणार आहे. पूर्ण भरलेली असणार आहे, हेवी वर्क असणार आहे या साडीमध्ये, डिझाईन तर सुंदर असणारच आहे. त्याच्यानंतर येऊन जाते आपली कांजीवरम. कांजीवरममध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला 6250 मध्ये. रेड कलरमध्ये असणार आहे, ह्या प्रकारे डिझाईन असणार आहे, सुंदर अशी ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे, तुम्हाला स्वारोवस्की वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड. हा येऊन जातो आपला सहावा दिवस, सहावा कलर रेड कलर. तर नवरात्रीचा सातवा कलर असणार आहे पीकॉक सिल्क. पीकॉक सिल्क मध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी भरपूर व्हरायटी घेऊन आलेली आहे. त्याच्यापैकी आपली असणार आहे एक बनारसी शालू कलेक्शन. बनारसी शालू कलेक्शन मध्ये मी तुमच्यासाठी 6080 रुपयाला मात्र भेटणार आहे ही बनारसी शालू, कॉन्ट्रास्ट मध्ये भेटणार आहे साडी. त्याच्यानंतर येऊन जाते आपली सुंदर अशी मोर पैठणी वर्कची साडी, ती सुद्धा आपल्याकडे 3490 ला येणार आहे. हाफ रेट मध्ये पूर्ण साडी येणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही प्युअर सिल्कची साडी शोधत असाल तर प्युअर सिल्क मध्ये अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन येणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन वर्क मध्ये असणार आहे. त्याच्यानंतर 4790 ची आपल्याकडे येऊन जाते सुंदर अशी पैठणी, म्हणजेच महाराणी पैठणीमध्ये येऊन जाणार आहे आपल्याला. धर्मावरम मध्ये सुद्धा आपल्याला येणार आहे प्युअर सिल्क मध्ये, ही येऊन जाते आपली प्युअर सिल्क धर्मावरम कलेक्शन मध्ये आपला सातवा कलर असणार आहे रॉयल ब्लू. रॉयल ब्लूची हे असणार आहे व्हेरायटी. त्याच्यानंतर पिंक कलर आपला असणार आहे नवरात्रीचा आठवा कलर. नवरात्रीच्या आठव्या कलर मध्ये येऊन जाते ऑल ओव्हर डिझाईन वर्क, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन मध्ये येणार आहे आपल्याकडे. त्याच्यावरचे तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, सुंदर डिझाईन बघा. ही फक्त डिझाईन आपल्या shagun textile market बघायला भेटणार आहे. हा असणार आहे आठवा कलर. त्याच्यानंतर येऊन जाते आपली सुंदर अशी शालू. शालूमध्ये सुद्धा सुंदर असे कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्याच्यावरचं डिझाईन बघा, सुंदर वर्क बघा, हे बघा, हे बघा. त्याच्यानंतर आपली मोर पैठणी येऊन जाणार आहे. मोर पैठणीचं कलर कॉम्बिनेशन पोपटी आणि पिंक कलरचा असणार आहे. आपल्या आठवा कलरचा पिंक कलर, तर तुमच्यासाठी भरपूर कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर तुम्ही लाईन वर्कमध्ये पैठणी शोधत असाल तर लाईन वर्कमध्ये सुद्धा असणार आहे. 4000 मात्र रेट असणार आहे या साडीचे. त्याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डरला पूर्ण सोनेरी जरीचा वर्क दिलेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कांजीवरममध्ये बघत असाल तर कांजीवरम 4969 ला भेटणार आहे आपल्याकडे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या. त्याच्यानंतर जर तुम्ही धर्मावरममध्ये बघत असाल तर प्युअर धर्मावरममध्ये बघत असाल तर 12730 मध्ये आपल्याकडे असणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघून घ्या, सुंदर अशी वर्क डिझाईन असणार आहे. याचं फॅब्रिक A1 असणार आहे, सर्व क्वालिटी सुंदर असणार आहे, कारण की सर्व साड्या त्या स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि मार्केट रेटपेक्षा आम्ही कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला देत असतो. हा असणार आहे आपला आठवा कलर पिंक कलर. आता शेवटचा कलर राहिलेला आहे मंडळी, पर्पल कलर. पर्पल कलरमध्ये मी तुमच्यासाठी पहिला व्हरायटी दाखवणार आहे पेशवाई सिल्क. 2850 मध्ये पेशवाई सिल्क असणार आहे. त्याच्यावर सुंदर अशी मोर डिझाईन वर्क असणार आहे. हा असणार आहे आपली पहिली व्हरायटी. त्याच्यानंतर येऊन जाते आपली सुंदर अशी मुनिया पैठणीचा वर्क केलेला असणार आहे. बॉर्डरला फ्लावर पैठणीची साडी असणार आहे ह्या प्रकारे सुंदर असं पर्पल कलरमध्ये. त्याच्यानंतर डिझायनर पैठणीमध्ये असणारे पर्पल कलरमध्ये सुंदर असे डिझाईन आणि व्हेरायटीमध्ये असणार आहे. ही असणार आपली डिझायनर पैठणी 5830 रुपये मात्र. त्याच्यानंतर आपल्याकडे येऊन जातं शेवटचा सुंदर असं येऊन जातं आपल्याला पूर्ण भरलेली कटन सिल्कची साडी. ही येऊन जाणार आहे आपल्याला 2950 मध्ये सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये येऊन जाणार आहे. पूर्ण पदर आणि ब्लाऊज ह्या प्रकारे ऑल ओव्हर डिझाईन वर्क असणार आहे. तर मंडळी पूर्ण कलर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवले आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण कलर दाखवलेले, व्हेरायटी दाखवलेला आहेत आणि आपला नवरात्रीचा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साड्यांवर बनवू तेही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर येत जातील. मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. Thank you.